सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे भिवपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
मी कासावीस झाले महाराज, कारण माझी पाच वर्षाची मुलगी घरी आहे हो. ती म्हणत होती, आई आज सगळ्या नटून थटून सगळ्या आनंद घेणार आणि तुम्हाला सोडून कीर्तनाला चालली. आणि खूप मला क्षणभरात तिची आठवण येऊन गेली बरं का. बस नाही दिसली आई समोर का रडणार, आई कुठे आहे, बाबा कुठे आहे. तेवढ्यामध्ये त्याचे वडील दर्शन करून येत होते, पायऱ्यांवरून वर चढले आणि त्यानं त्या बाळाला पाहिलं. तिथं शी केलेली, तिथं सू केलेली. उचलेल का हो बाप? महिला मंडळ तुम्ही सांगा, तुमचा अनुभव सांगा ना. ते शिसून भरलेलं घाण झालेलं बाळ उचलेला. ए बायको कीर्तनकार असू दे नाही तर कलेक्टर असू दे महाराज. अगं ए केव्हाच पोरग रडतंय, आवाज येत नाही का तुला, या की पटकन. आता आतापर्यंत बाळ रडत होतं, तिला आवाज नाही आला, पण हा यांचा आवाज इतका कानात परफेक्ट असतो ना, जवळ बोरची मशीन जरी चालू असेल तरी नवरा काय म्हणतो ते कळतो. पळतच आली महाराज, हातातला खराटा टाकून दिला बाळाला, तशाच अवस्थेमध्ये तिनं उचललं, बाथरूम मध्ये नेलं, छान आंघोळ घातली, छान त्या ठिकाणी टॉवेलने गुंडाळलं, बेडरूम मध्ये नेलं, छान पावडर लावलं, गंध लावलं, छान कपडे वगैरे घातली. हिंदू संस्कृती जिवंत असल्यामुळे काळा टिक्काही लावला, नजर लागू नये म्हणून काळा कानामागेही काळा टिक्का लावला. आणि बस बाळाला जवळ घेत ती आई म्हणते, बाळा बाहेर चाललायस ना, अजिबात धिंगाणा करायचा नाही. आता ते धिंगाणा करणार नाही ते बाळ कसलं महाराज. ते आलं इकडे तिकडे उड्या मारायला लागलं, बापाचं तोंड समोर होतं, कोण मागे धिंगाणा घालतंय म्हणून सहज मागे वळून पाहिलं, आता त्याचं ते बाळ त्याला दिसलो, ते इतकं सुंदर दिसत होतं. आता त्या बापाला त्या बाळाला उचलून घेण्याचा मोह आवरला नाही. बाप म्हणतो, सोन्या चाल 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 चाल. सोन्या म्हणतो, हट आता नाही येणार. बाबा पाच मिनिटापूर्वी शिसून भरलो होतो, घाण झालो होतो, तेव्हा घ्या म्हटलं तर तेव्हा घेतलं नाही. आणि मला माहितीये माझ्या आईनं मला छान मेकअप केलाय, आणि आता म्हणता सोन्या चाल चाल, पळा म्हणले तिकडे येणार नाही. म्हणजे आम्ही काम क्रोधादी विकारांनी एवढं बरबटलेलो आहोत की जगाचा मालक आमच्याकडे बघू सुद्धा शकत नाही महाराज. पण ज्यावेळेला साधू संतांच्या सानिध्यात जाल ना, त्यावेळेला एक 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 विकार धुतला जाईल. आणि मग आम्ही एवढे परिपक्व होऊ की जगाच्या मालकाला आपल्याला उचलून घे.
अमंगळपणे अमंगळपणे कंटाळा करी, अमंगळपणे कंटाळा करी, उचलून करी कंठी लावी, उचलून करी कंठी लावी, अमंगळपणे कंटाळा करी, अमंगळपणे कंटाळा करी, उचलून करी कंठी लावी.
नुसते देहावर उदास असणारे भक्त नाही होऊ शकत बरं. आता खूप लोक उदास असतात देहावर. महिला मंडळ, दोन उदाहरणं सांगते. महिला मंडळ, एखाद्या मुलीचं नवीन लग्न झालं, दोन वर्षांना तिचा पती मरण पावला. तिला काहीच कळत नाही महाराज, कोण आले कोण गेले, काय परिस्थिती आहे आपली. पूर्ण तिला शरीराचा विसर पडतोय. मग ती भक्त होऊ शकते का? नाही. तिला देहाचा विसर पडलाय, पण कशामुळे? पती गेल्यामुळे. ती भक्त नाही होऊ शकत. आमचा पुरुष वर्गही उदास होतो. कधी? संध्याकाळी पाच वाजले का गोईंग टू, मला नाही माहिती हो इकडं, मी हवेपासून दहा किलोमीटर बेजार आहे. ही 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 वाट का ती वाट का ती वाट नाही माहिती. पूर्ण रस्ता चालायला पुरत नाही महाराज, ह्याकडेच्या त्याकडेला आणि त्याकडेच्या ह्याकडेला, खूप अवघड आहे. एक तर एक तर बायकोला म्हणता, अगं साधारण चहा टपरीवाला जर पंतप्रधान होऊ शकतो तर मी नाही होऊ शकत का? बायको म्हणते पायातली चप्पल नीट घाल का, सकाळपासून माझी एक आणि तुमची एक घातली, निघालं पंतप्रधान व्हायला, एवढं सोपं आहे? अहो किती उदास महाराज. आपण बघतो ना बाजारच्या दिवशी अगदी त्या चिखलात पडलेल्या असतात तरी काय मिळ नाही, चिखल आहे का गादी आहे काहीच मिळ नाही. एक तास चिखलात पडलेलं होतं आणि एक डुक्कर जोरात पळत आलं, कारण त्याच्या खिशात एक कागद होता. आता तो काय म्हणतात लोक, वाटाणे फुटाणे खातात काय मला माहिती नाही. खिशात तो कागद त्या डुकरानं पाहिला, त्याला वाटलं खायला काहीच मिळत नाही, ज्या अर्थी कागद दिसतोय त्या अर्थी काहीतरी खायला मिळेल. त्या डुक्कर जोरात पळत आलं आणि याला डुसकी दिली. हे म्हणताय पप्याची माय गप ना, झोपू दे ना थोडा वेळ. काय जा म्हटलं तो काय काम तू करू, मी मला ताण देऊ नका अजिबात. आता डुकराला काय कळतंय हे काय म्हणतंय आणि काय नाही, आहे की नाही? ते कागद बाहेर निघाला नाही म्हणून डुकरानं परत जोरात डुसणी दिली. आता हे जसं उठलं त्या डुकराला धरायला लागलं, डुकर हातात नाही त्याची शेपटी हातात आली. हे म्हणतं पप्याची आई अख्खं आयुष्य गेलं, अख्खं तारुण्य गेलं, बुचडा बांधायची आणि याने गावापासून घालायला लागली म्हणते.
एवढं उदास ज्याला काहीच कळत नाही ते भक्त कसं होईल हो? ते भक्त म्हणण्याच्या लायकीच सुद्धा नाही महाराज. भक्त भक्त म्हणजे काय? जो भगवान परमात्म्यापासून एक क्षणही नसतो विभक्त, त्यांना म्हणावं भक्त, है की नाही? कोणालाही भक्त म्हणून कसं चालेल? अहो तर भक्त होण्याकरता सात पाशांचं निवारण व्हावं लागतं. गेले आशा पाश निवारोनी. सात पाश कोणते? कारण पाशाचं निवारण हा माणूस करू शकतो, जनावर नाही. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगीते. शरीर खूप चांगलं सांगितलं गेलं हो. पाप पुण्याचा काटा समान झाला की मनुष्य देह मिळतो. ऐका, आपल्या भारतासारखा देश नाही, महाराष्ट्रासारखं राज्य नाही. आता लॉकडाऊन पहिलं खोलल्यानंतर आम्ही चारधाम यात्रा केली बर का. तिथं गेल्यानंतर लक्षात आलं का कोरोना तर सोडा, पण एरवी सुद्धा बद्रीनाथ केदारनाथचं दर्शन हे लांबूनच आहे, जवळ जाता येत नाही. अगदी वृंदावन धामात आलो आणि बांके बिहारीच्या समोर उभे राहिले मी आणि बस समोर जाता येत नाही. मला असं वाटलं बाके बिहारीला हात लावता येत नाही. लोक म्हटले कोरोनाच नाही, एरवी सुद्धा हात लावता येत नाही. आणि मग आठवण झाली महाराष्ट्राची. महाराष्ट्रामध्ये ज्ञानोबारायांच्या जवळ गेलं का समाधीवर नतमस्तक होता येतं, आणि पंढरपूरला गेलं का पांडुरंगाच्या चरणावर नतमस्तक होता येतं. भारतासारखा देश नाही, महाराष्ट्रासारखं राज्य नाही, पंढरपूर सारखं तीर्थ नाही, पांडुरंगासारखा देव नाही, माझ्या वारकरी संप्रदायासारखा पंथ नाही, रामकृष्णासारखा मंत्र नाही, गाथा ज्ञानेश्वरी सारखे ग्रंथ नाही, ज्ञानोबा तुकोबारायांसारखे संत परत महाराष्ट्रात होणे नाही, दशरथासारखा बाप नाही, कौशल्यासारखी आई नाही, रामासारखा मुलगा नाही, सीतेसारखी सून नाही, उर्मिला मांडवी सारख्या जावा जावा काय तुमच्या गावात मंगळवेढा हाय उर्मिला मांडवी? आता जावा कुठं कुठं का जाईना, पण माझ्यातून वेगळं जावा. हे आताच जावा जावा. उर्मिला मांडवी सारख्या जावा जावा नाही, हनुमंतरायासारखा सेवक नाही, बिभीषणासारखा मित्र नाही, रावणासारखा शत्रू नाही, लोण्या इतकं मऊ नाही, काजळा इतकं काळं नाही, कोल्हा इतकं लबाड नाही, कावळ्या इतका धूर्त नाही. आणि ह्या जगामध्ये माणसाच्या देहासारखा चांगला देह दुसरा कोणताच नाही महाराज. कारण या देहाला चांगलं वाईट कळतंय, पाप पुण्य कळतंय, सुख दुःख कळतंय. या पाशांच्यातून कसं निवारण होईल हे माणसाला कळेल, मनुष्याला कळणार नाही महाराज. तुकोबाराय म्हणतात ते साधू असे आहेत, त्या पाशांमध्ये आम्ही सामान्य जीव अडकतो पण संत अडकत नाही. पहिला पाश काळ पाश. आता मगाशी प्रमाण दिलं ना, है की नाही? कबीरदास महाराजांनी पाच वर्षाच्या लेकराला सांगावं, हम्म, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. पाच वर्षाच्या लेकराला सांगितलं, बाळा, अंतकरणातून किती जरी मोठा ज्ञानी झाला ना तरी त्याला मरावं लागते. नौ भी मर गए, दस भी मर गए, मर गए सहस्र अठ्ठ्याऐंशी, जब भी मर गए तब भी मर गए, पड गए काल की फाशी. पण सगळे जाणार, पण जगा काळ खाय, आम्ही माथा पाय. साधूला काळ नाही काय करू शकत. काळपाश, दुसरा धर्मपाश. धर्माने वागलं तर मोक्ष आहे आणि अधर्माने वागलं तर नरक आहे. ज्याने त्याने ज्याची त्याची जबाबदारी सांभाळावी, मला असं वाटतं.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे भिवपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.